सर्वांना नमस्कार. आज आपण महिला तक्रार निवारण समिती फेब्रुवारी दोन हजार सव्वीस प्रोसिडिंग व इतिवृत्त लेखन पाहणार आहोत. आज दिनांक रोजी शाळा येथे महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सभा समितीच्या अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सभेत शाळेचे मुख्याध्यापक, समिती सदस्य, शिक्षक, महिला पालक उपस्थित होते. सभेत पुढील विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले असता त्यात कोणताही बदल न सुचविल्याने ठराव आहेत असे मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक दोन, किशोरवयीन मुलींसाठी आरोग्य व पोषण जागरूकता. किशोरवयीन मुलींसाठी आरोग्य व पोषण जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संतुलित आहार, लोहयुक्त अन्न, मासिक पाळी स्वच्छता व नियमित व्यायामाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थिनींनी उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी मुलींसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन नियमितपणे आयोजित करणे, मासिक पाळी स्वच्छतेबाबत जनजागृती करणे व शाळेत पोषणविषयक माहिती फलक लावणे असे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक तीन, विद्यार्थिनींच्या सुरक्षा संदर्भात उपाययोजना. बैठकीत शाळेतील विद्यार्थिनींची सुरक्षा अधिक प्रभावी करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शाळा परिसरातील सीसीटीव्ही व्यवस्था, तक्रार पेटीची उपलब्धता, आपत्कालीन संपर्क क्रमांक तसेच समुपदेशन सुविधा याबाबत माहिती देण्यात आली. बैठकीत शाळेतील सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करणे, तक्रार नोंद प्रक्रिया गोपनीय व सुलभ ठेवणे, नियमित जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे आणि पालक शिक्षक समन्वय वाढवणे हे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक चार, क्रीडा व सहशैक्षणिक क्रियाकलाप. विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला, नृत्य व इतर कलात्मक उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. सहभाग वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्यावर भर देण्यात आला. यावेळी क्रीडा व सहशैक्षणिक उपक्रम नियमितपणे आयोजित करणे, विद्यार्थिनींना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे, गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करणे असे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक पाच, कामकाजी महिलांसाठी मातृत्व हक्क व कायदे.
मातृत्व लाभ अधिनियम, प्रसूती रजा, वेतनासह रजा, कामाच्या ठिकाणी सुरक्षित सुविधा व क्रेच व्यवस्था याबाबत माहिती देण्यात आली. महिलांना त्यांच्या कायदेशीर हक्कांची जाणीव करून देण्यात आली. यावेळी मातृत्व हक्काविषयी जनजागृती कार्यक्रम नियमितपणे आयोजित करणे, कामाच्या ठिकाणी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे व तक्रार निवारण प्रक्रिया सुलभ ठेवणे असे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक सहा. ऐनवेळी उपस्थित होणारे विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.